अंधभक्त नावाची जमात ही ना सुधरते ना सुधरू देते. अनाजी पंतांना फक्त सूड उगवायचं आहे तुमच्या प्रामाणिकपणाच्या विरोधात, तुमच्या निष्ठेच्या विरोधात, तुमच्या लढाईच्या विरोधात, तुमच्या संघर्षाच्या विरोधात. अंधभक्तांची आणि अनाजी पंतांची इतकी भयानक युती झालेली आहे. या युतीमध्ये अनाजी पंत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सुद्धा प्रकट झालेले आहेत. तुम्ही कोणीही एकत्र असले नाही पाहिजे, तुम्ही मोठे झाले नाही पाहिजे, तुमचं चांगलं संघटन असलं नाही पाहिजे आणि तुम्ही तुमच्या हक्कासाठी भांडलं नाही पाहिजे. चांगल्या माणसाचा सत्यानाश झाला, चांगल्या समाजकारणाचा सत्यानाश झाला, चांगल्या राजकारण्यांचा सत्यानाश होत आहे आणि विकासाच्या नावाला त्या ठिकाणी वाट लागली. अनाजी पंत वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये सध्या केंद्रात आणि राज्यात सत्तेवर सुद्धा आहे. अनाजी पंतांच्या घाणेरड्या चालीमुळं सध्या राज्याची आणि देशाची वाट लागते. अंधभक्त आणि अनाजी पंत या दोघांची फार मोठी मिली भगत असल्यामुळे तुम्हाला ना अनाजी पंत सुधरू द्यायला तयार आहे ना अंधभक्त. अंधभक्तांनी स्वतःचा तर सत्यानाश करून टाकलाच, पण व्यवस्थेचा सुद्धा सत्यानाश केला आणि त्याला अनाजी पंत परफेक्ट त्या ठिकाणी खतपाणी घालण्याचं काम करतात. अनाजी पंत जे जे खोटारडेपणाने वागतं, अनाजी पंत जो आधुनिक इथल्या व्यवस्थेला लागलेलं एक भूत आहे, तो ज्या पद्धतीनं नाचवतोय त्या पद्धतीनं अंधभक्त नाचतात. सध्या अंधभक्तांची आणि अनाजी पंतांची इतकी भयानक युती झालेली आहे. या युतीमध्ये चांगल्या माणसाचा सत्यानाश झाला, चांगल्या समाजकारणाचा सत्यानाश झाला, चांगल्या राजकारण्यांचा सत्यानाश होत आहे आणि विकासाच्या नावाला त्या ठिकाणी वाट लागली किंवा अत्यंत त्याचाही सत्यानाश झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अंधभक्त नावाची जमात ही ना सुधरते ना सुधरू देते, त्यांना चांगलं कधीच पटत नाही. अंधभक्तांनी जेवढी या देशाची वाट लावली नाही तेवढी इतर कुठल्याही देशाची वाट लावलेली नाही. इतकी वाट आपल्या भारताची लावली, आपल्या महाराष्ट्राची लावली. अनाजी पंत वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये सध्या केंद्रात आणि राज्यात सत्तेवर सुद्धा आहेत. अनाजी पंत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सुद्धा प्रकट झालेले आहेत. अंधभक्तांना आणि अनाजी पंतांना फक्त सूड उगवायचं आहे तुमच्या प्रामाणिकपणाच्या विरोधात, तुमच्या निष्ठेच्या विरोधात, तुमच्या लढाईच्या विरोधात, तुमच्या संघर्षाच्या विरोधात आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या एकतेच्या सूत्राच्या विरोधात.
तुम्ही कोणीही एकत्र असले नाही पाहिजे, तुम्ही मोठे झाले नाही पाहिजे, तुमचं चांगलं संघटन असलं नाही पाहिजे आणि तुम्ही तुमच्या हक्कासाठी भांडलं नाही पाहिजे. ही अनाजी पंतांची एक घाणेरडी वृत्ती तुम्हाला डिस्टर्ब करून टाकण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि सगळे अंधभक्त या सगळ्या गोष्टीला मुख पाठिंबा देतात. तुम्ही जर कुठलंही चांगलं केलं तुम्ही टीकेचे धनी होता आणि अनाजी पंतांनी आणि त्याच्या टोळीने कितीही वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा अंधभक्त त्याचं कौतुक करतात. आणि ही जर अवस्था आज राज्याची आणि देशाची असेल तर हे उद्याचं पाऊल तुमचं सकारात्मकतेकडं नाही तर नकारात्मकतेकडं, गुलामीकडं, लाचारीकडं आणि सगळ्यात महत्वाचं अंधभक्तांच्या रूपाने चाटुगिरीकडे सुद्धा वळतंय की काय, अशी भयानक परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल अनाजी पंत आणि अंधभक्त कुठल्या एका पक्षात आहेत किंवा सत्ताधारी पार्टीत आहेत असं तुम्हाला वाटतं का? असं तुमचं खरंच ठाम विश्वास आणि प्रामाणिक मत आहे का? मी सांगतो तुम्हाला अंधभक्त कुठं कुठं आहेत आणि सत्ताधारी पक्षामध्ये कोण आहे आणि इतर ठिकाणी कोण आहे, या सगळ्या विषयावर चर्चा करूया. सर्वप्रथम हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण नवीन असाल तर आपल्या या हक्काचं संतोष शिंदे ऑफिशियल किंवा शिवाजी ब्लॉग हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि सगळ्यात महत्वाचं जोडले जाऊया. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलूया आणि रोखठोक भूमिका मांडण्यासाठी मी ॲडव्होकेट संतोष शिंदे नेहमी कार्यतत्पर असतो. मी चर्चा करतोय अनाजी पंतांबद्दल. खरं सांगा बरं, अनाजी पंतांनी बऱ्या बऱ्या भागामध्ये, बड्या बड्या नेत्यांमध्ये, बड्या बड्या राजकारण्यांमध्ये स्वतःचा सवता सुभा निर्माण केलाय. अनाजी पंत हा असा माणूस आहे, त्यांनी चांगली लोक घालवलीत, चांगली सरकार घालवलीत आणि चांगली व्यवस्था बदनाम केली, त्याला अनाजी पंत म्हणतात. आणि अंधभक्त म्हणजे त्याचे भैताड भोजन, आमचे सगळे गुलामी जगणारी सगळी लोक. अंधभक्त नावाची जमात, मी मगाशी प्रश्न विचारल्यासारखं अनाजी पंत एका पक्षात आहे का? तसं अंधभक्त सुद्धा एकाच पक्षात आहे का? होय, एकाच पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात अनाजी पंत आहे, अंधभक्त आहेत, पण फक्त सत्ताधारी आहात किंवा आहेत हे डोक्यातून काढून टाका. विरोधी पक्षात सुद्धा अंधभक्त आहेत, सगळ्या राजकीय पक्षात अंधभक्त ठासून भरलेत आणि अनाजी पंत सुद्धा आहेत. ते नाव फक्त विचारधारेचं घेतात, काम बरोबर त्याच्या विरोधाचं करतात. कारण अनाजी पंतांच्या आशीर्वादानं सगळ्यांचं राजकारण, समाजकारण आणि स्वार्थ हा फक्त आणि फक्त स्वतःपुरता आहे, इतरांचं काहीही पाहत नाहीत. अनाजी पंत हे ज्या पद्धतीचं खुनशी, घाणेरडं आणि अत्यंत विचित्र आणि विक्षिप्त राजकारण करतायत त्याला सध्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये तोड नाही. आणि याच अंधभक्तांनी तुम्ही चांगलं करायला असाल तर हे लगेच तुटून पडतात. अंधभक्त कुठल्या वेशात आहे? अंधभक्त प्रत्येक चांगल्या लोकांच्या कमेंट बॉक्समध्ये, अंधभक्त खोटे आणि बोगस फेक अकाउंट मध्ये आहेत. अंधभक्त गाव, खेड्यात, शहरात आणि सगळीकडं एक संघी मनुवादी टोळी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. अंधभक्त कोण कोण आहेत? जे फक्त आणि फक्त काही विशिष्ट वर्गाचीच चापलुसी करण्यामध्ये व्यस्त आहेत. आणि शेवटचा मुद्दा, अंधभक्त कोण आहेत? जे शुद्ध लाचार आहेत आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या नेत्याच्या, आपल्या विचारांच्या पाठीत खंजीर खुपसणारी जी जमात आहे त्याला अंधभक्त असं म्हणावे. आणि या सगळ्या घाणेरड्या वृत्तीचं नेतृत्व करतात त्याला अनाजी पंत असं म्हणावे. कारण अनाजी पंतांनी त्या काळातही घाणेरडं आणि विशिष्ट हेतू पुरस्कार सुडाचं त्या ठिकाणी राजकारण केलं होतं. अनाजी पंत आज सुद्धा आहेत. आमच्या इथल्या मराठा बहुजन समाजाला गुलामीत ठेवून त्या ठिकाणी त्यांची दिशाभूल करून आज स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम करतायत. आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळत नाहीत. आमची लोक सुधारणार कधी? आमची लोक चिकित्सा करणार कधी? आमची लोक व्यवस्थेच्या विरोधात बोलायला कधी लागणार? आमची लोक या सगळ्यातून एक सामाजिक परिवर्तन घडलं पाहिजे. सगळी अनिष्ट रूढी, परंपरा, थोतांड आणि ही जी चापलूसगिरी आहे ती संपुष्टात आली पाहिजे आणि सत्याचा विजय झाला पाहिजे, समतेचा विजय झाला पाहिजे, समानता सगळ्यांमध्ये आली पाहिजे. आणि तुमच्या आमच्यामध्ये जातीय धार्मिक विद्वेषाचं राजकारण जे जे करतात ते सगळं संपुष्टात आलं पाहिजे आणि बंधुता प्रस्थापित झाली पाहिजे. पण हे कुठलंही अंधभक्तांना आणि त्यांच्या टोळी प्रमुखाला अनाजी पंताला अजिबात मान्य नाही. म्हणून माझा प्रामाणिक आणि ठाम विश्वास आहे, अनाजी पंत ही समाजाला एक लागलेलं विदूषण आहे, कीड आहे, घाण आहे किंवा अनाजी पंतांची वृत्ती आजही जिवंत असल्यामुळं त्या काळीही स्वराज्याला त्रास होता आणि या काळी सुद्धा इथल्या सत्ताकारण, राजकारण, समाजकारण किंवा इथली सामाजिक, राजकीय, आर्थिक, प्रशासकीय, न्यायिक आणि धार्मिक व्यवस्था सुद्धा या लोकांनी बदनाम करून टाकली. इतकं साधं सरळ मत आहे. आणि ही करणारी एक यंत्रणा आहे ज्याला अंधभक्त असं म्हणतात. अंधभक्तांच्या जमातीनं जर समाजाचा सत्यानाश करण्याची सुपारी घेतली असेल तर हे सगळे बदनाम बादशाह त्या ठिकाणी यांची विचारधारा संपुष्टात आणण्यासाठी तुम्हाला चांगलं काम करावं लागेल. प्रॉब्लेम काय, अंधभक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि प्रामाणिक चांगल्या सत्यवादी सत्यशोधक विचाराच्या लोकांची संख्या दुर्दैवाने कमी होत आहे. म्हणजे विजय त्यांचाच आहे आणि हार मात्र जर सत्य विचाराची होत असेल तर याचा फेरविचार झाला पाहिजे. आज जर आम्ही नाही पेटून उठलो, आज जर आम्ही नाही बोललो, आज जर आम्ही नाही संघर्ष करण्याचा प्रयत्न केला तर लाचारांच्या फौजा जन्माला येतील आणि लाचारच त्याचं नेतृत्व करतील आणि लाचारच तुमच्या विरोधात बंड करतील आणि लाचारच तुमच्या नंतर मानगुटीवर बसून सत्ता मिळवतील. त्या अंधभक्तांना आणि त्याच्या अनाजी पंताला या व्यवस्थेतून बाजूला काढलं पाहिजे. बाकी जनता सुज्ञ आहे, पण प्रत्येकाने आता विचार करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, एवढं माझं प्रामाणिक मत आहे. अजून सुद्धा सांगतो, अनाजी पंत आणि त्यांचे अंधभक्त सगळीकडे आहेत आणि यांनीच विषारी त्या ठिकाणी विचारधारा मांडून पोखरून टाकले, फक्त ते दिसत नाहीत. अनाजी पंत आणि अंधभक्त हे स्लो पॉयझन आहे. जसं जसं तुमच्या मनात, विचारात, शरीरात घुसतील आणि रुजतील तसं तसं तुम्हाला कुरतडून टाकलं जाईल आणि ते मेंदूपर्यंत पोहोचलेलं असेल. आत्तापुरतं एवढंच. जय शिवराय. खरं आहे की खोटं आहे? खरं असेल तर इतरांना सुद्धा समजलं पाहिजे, म्हणून प्रयत्न करा हा व्हिडिओ कुणाला तरी शेअर करायची आणि जमलं तर इतर व्हिडिओ सुद्धा असेच रोख पाहण्यासाठी संतोष शिंदे ऑफिशियल हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल ठेवा. जोडले जाऊया. जय शिवराय.